नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर. एक नजर ठळक बातम्यांवर. मराठवाड्यातले प्रलंबित सिंचन प्रकल्प आणि सिंचन समस्यांबाबत जलसंपदा विभागाची बैठक घेण्याचे विधानसभा अध्यक्षांचे निर्देश. मराठी शाळा टिकवण्याच्या दृष्टीनं सरकार येत्या काळात धोरण निश्चित करणार असल्याची विनोद तावडे यांची विधान परिषदेत माहिती. व्यापम घोटाळ्यावरून राज्यसभेत आजही गदारोळ. कामकाजाची कोंडी फोडण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचे सरकारचे संकेत. कोळसा घोटाळा प्रकरणी झारखंडचे माजी मुख्यमंत्री मधु कोडा यांच्यासह नऊ जणांवर आरोप निश्चित. गुरुपौर्णिमेनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रम. आणि कोमेन चक्रीवादळामुळे उत्तर ओदिशातल्या जिल्ह्यात पुराचा नव्यानं इशारा. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. मराठवाड्यातल्या प्रलंबित सिंचन प्रकल्प आणि सिंचन समस्या याबाबत मार्ग काढण्यासाठी औरंगाबाद इथं जलसंपदा विभागाची बैठक घेण्यात यावी असे निर्देश आज विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी सभागृहात दिले. मराठवाड्यातल्या विविध प्रश्नांबाबत कालपासून सुरू असलेली चर्चा आज सकाळी विशेष बैठक घेऊन पूर्ण करण्यात आली. त्याला संबंधित मंत्र्यांनी उत्तरंही दिली. मराठवाड्यातल्या विविध सिंचन प्रकल्पांसाठी बाराशे कोटी रुपयांची गरज आहे. त्यापैकी साडेनऊशे कोटींचा निधी उपलब्ध झाला आहे. ते जवळपास पूर्णत्वाकडे असलेल्या प्रकल्पांसाठी हा निधी वापरण्यात येईल असं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आपल्या उत्तरात स्पष्ट केलं होतं. एसटी महामंडळाच्या शिवनेरी बसगाड्यांमध्ये रक्षाबंधनाच्या दिवसापासून महिलांसाठी दहा आसनं राखीव ठेवण्याची घोषणा परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी एका निवेदनाद्वारे सभागृहात केली. एसटी कर्मचाऱ्यांच्या बदल्यांसंदर्भात धोरण लवकरच आणलं जाईल असंही रावते यांनी दुसऱ्या एका निवेदनात स्पष्ट केलं असं आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम यांनी कळवलं आहे. राज्यातल्या स्थानिक संस्था कर अर्थात एलबीटीच्या उभय योजनेला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ द्यावी अशी मागणी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात केली. मात्र या अभय योजनेला विशेष प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे एक बैठक घेऊन त्याबाबत विचार केला जाईल असं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. उद्यापासून म्हणजे एक ऑगस्टपासून राज्यात महाराजस्व अभियान राबवण्यात येणार असल्याची घोषणा महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी केली. या अभियानाअंतर्गत फेरफार असणारी शिबिरं घेऊन दाखले वाटप, अर्धन्यायिक प्रकरणं निकाली काढणं, गाव दप्तर अद्ययावत करणं, शासकीय जमिनीवरची अतिक्रमणं दूर करणं आदी बाबींचा समावेश आहे.
लक्षवेधी सूचनांच्या वेळी संबंधित खात्यांचे मंत्री सभागृहात नसल्यानं सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. मराठी शाळा टिकवण्याच्या दृष्टीनं सरकार येत्या काळात धोरण निश्चित करेल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात दिली. भाजपाचे भाई गिरकर यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. काही इंग्रजी माध्यमातले विद्यार्थी मराठी तसंच जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये प्रवेश घेत असल्याचं सांगत या शाळांमध्ये कोणत्या उपाययोजना केल्या यासंदर्भात अभ्यास करत असल्याचं ते म्हणाले. मराठी शाळा टिकवण्यासाठी फक्त भावनिक विचार करून चालणार नाही, तर सरकार, शिक्षक आणि संस्थाचालकांनी अतिरिक्त योगदान दिल्यास हे आव्हान नक्कीच पेलता येईल, असा विश्वास तावडे यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातली पावसाची परिस्थिती लक्षात घेता ज्या ठिकाणी टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे त्याला आजपासून एक महिन्याची मुदतवाढ देण्याची घोषणा पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी आज विधान परिषदेमध्ये केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंह पंडित यांनी विचारलेल्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. अपुऱ्या पावसाच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्या भागातही टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येईल आणि या संदर्भातले अधिकार तहसीलदारांना देण्यात येतील, असंही लोणीकर यांनी यावेळी सांगितलं. जीपीएस यंत्रणा न लावणाऱ्या टँकर मालकांवर कारवाई करण्यात येईल, तसंच त्यांची देयकं दिली जाणार नाहीत, असं लोणीकर यांनी यावेळी सांगितलं, अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवली आहे. व्यापम घोटाळ्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवेदन द्यावं अशी मागणी काँग्रेसनं लावून धरल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी झाल्यानं राज्यसभेचं कामकाज तीन वेळा तहकूब करावं लागलं. सदनाचं कामकाज सुरू होताच ही मागणी काँग्रेसच्या आनंद शर्मा यांनी केली. त्यावर सरकार सुरुवातीपासूनच चर्चेला तयार आहे, मात्र काँग्रेसच चर्चेपासून पळ काढत आहे, असा आरोप दळणवळण मंत्री रविशंकर प्रसाद यांनी केला. तर विरोधकांकडे चर्चेसाठी मुद्देच नसल्याचं संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी सांगितलं. या गदारोळामुळे सदनाचं कामकाज दुपारपर्यंत तहकूब करावं लागलं. दरम्यान संसदेत निर्माण झालेल्या तिढ्याच्या पार्श्वभूमीवर सरकार कोणत्याही मुद्द्यावर चर्चेला तयार असल्याचं संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी म्हटलं आहे. ते आज संसद भवन परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. काँग्रेस हेतुपुरस्सर कामकाज विस्कळीत करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. संसदेत कामकाजाची कोंडी झाल्याच्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय बैठक बोलावणार असल्याचे संकेत सरकारनं दिले आहेत. व्यापम आणि ललित मोदी मुद्द्यांवरून संसदेत कामकाज होत नसल्याच्या पार्श्वभूमीवर लोकसभेच्या अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी काल नवी दिल्लीत आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीनंतर काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी वार्ताहरांना ही माहिती दिली. सदनाचं कामकाज सुरळीत चालवणं ही सरकारची जबाबदारी आहे, मात्र या संदर्भात सरकारकडून प्रयत्न होत नसल्याचा आरोप खरगे यांनी केला. सुषमा स्वराज यांच्या राजीनाम्याच्या मागणीवर विरोधक ठाम असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
सीमापार दहशतवाद रोखण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याची ग्वाही केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी आज लोकसभेत दिली. पंजाबमधल्या गुरुदासपूर इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात ते आज सदनात निवेदन देत होते. भारताच्या एकता आणि अखंडतेला आव्हान देण्याचा प्रयत्न झाल्यास सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाईल असं गृहमंत्री म्हणाले. दहशतवादाचा समूळ नायनाट करण्यावर सरकार खंबीर असल्याचं राजनाथ सिंह यांनी काँग्रेस सदस्यांच्या गदारोळातच सांगितलं. वैश्विक स्थान प्रणालीच्या प्राथमिक माहितीवरून दहशतवादी पाकिस्तानातून रावी नदी पार करून आल्याचं दिसत असल्याचंही त्यांनी सांगितलं. कोळसा घोटाळा प्रकरणी झारखंडचे माजी मुख्यमंत्री मधु कोडा आणि आठ जणांविरुद्ध विशेष न्यायालयानं आज आरोप निश्चित केले. माजी कोळसा सचिव एच सी गुप्ता आणि झारखंडचे माजी मुख्य सचिव ए के बसू यांचा त्यात समावेश आहे. खासदार विजय दर्डा आणि इतर सहा जणांना या प्रकरणात आरोपी म्हणून समन्स बजावण्यात आलं आहे. इसिस या दहशतवादी संघटनेनं लिबियामध्ये चार भारतीयांचं अपहरण केल्याचं वृत्त आहे. यातले दोन हैदराबादचे तर दोघे जण कर्नाटकमधले असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी आज नवी दिल्लीत दिली. तीन जण शिक्षक असून यातला एक जण विद्यापीठातला कामगार असल्याचं ते म्हणाले. या चारही जणांच्या कुटुंबियांच्या संपर्कात सरकार असल्याचंही त्यांनी सांगितलं. नद्यांमध्ये होणारं वाढतं प्रदूषण हा चिंतेचा विषय असून महाराष्ट्रातील नद्या सर्वाधिक प्रदूषित आहेत असा अहवाल केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं दिला आहे. राज्याखालोखाल आसाम आणि गुजरातमधल्या नद्यांचा क्रमांक लागत असल्याची माहिती केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी काल राज्यसभेत दिली. नद्यांमधील जैवरासायनिक प्राणवायूचा स्तर आणि इतर घटक यांची तपासणी केल्यानंतर तीनशे दोन नद्यांच्या प्रदूषणाची पातळी निश्चित केली आहे. महाराष्ट्रातील एकोणपन्नास नद्या मोठ्या प्रमाणावर प्रदूषित झाल्या असून त्या खालोखाल आसाममधील अठ्ठावीस तर गुजरातमधील वीस नद्यांचं पाणी दूषित झाल्याचं तपासणीत निष्पन्न झाल्याचं जावडेकर यांनी सांगितलं. नद्यांचं पाणी नेमकं कशामुळे प्रदूषित होतं याचा शोध घेऊन सांडपाणी किंवा रसायन मिश्रित पाणी नद्यांमध्ये सोडलं जाणार नाही यासाठी राज्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. एकवीस राज्यातील बेचाळीस नद्यांमधील प्रदूषण रोखण्यासाठी केंद्र सरकारनं दहा हजार नऊशे पंचावन्न कोटींचा निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती जावडेकर यांनी यावेळी दिली. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आज पुणे भेटीवर आले असून एफटीआयआयच्या विद्यार्थ्यांशी त्यांनी चर्चा केली. त्याला विरोध करत पुणे भाजपा आणि पतित पावन संघटनेनं एफटीआयआयच्या प्रवेशद्वाराबाहेर काळे झेंडे दाखवत निदर्शनं केली. यापूर्वी राहुल गांधी यांनी काँग्रेस भवनला भेट देऊन काँग्रेस कार्यकर्त्यांशी चर्चा केली. सिने अभिनेते राज बब्बर आणि चिरंजीवी त्यांच्या समवेत होते.
कर्जत तालुक्यात नुकत्याच झालेल्या पावसामुळे शेतकरी सुखावला असून भात लागवडीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. कर्जत तालुक्यात भात शेतीची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. मात्र गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं भात शेती धोक्यात आली होती. तर दुबार पेरणीच्या आशंकेनं शेतकरी चिंतित झाला होता. मात्र पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी चिखलणीसह कामं सुरू केली असली तरी मजुरांची टंचाई भासत आहे. काही भागात गावागावात पडकई पद्धतीनं दहा ते पंधरा शेतकऱ्यांच्या गटानं आळीपाळीनं एकमेकांच्या शेतात लागवड केली जाते. आता झालेल्या पावसानं बळीराजा सुखावला असला तरी अजूनही जोरदार पावसाची त्याला प्रतीक्षा आहे. गणेश उत्सव आता दीड महिन्यावर येऊन ठेपल्यानं मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे. रायगड जिल्ह्यातलं पेण हे गणेश मूर्ती कारखानदारांचं माहेरघरच झालं आहे. पेण तालुक्यातल्या अनेक गावातल्या गणेश मूर्तींना परदेशातूनही मागणी असल्यानं या गणेश मूर्ती परदेशच्या वाटेवर आहेत. पेण तालुक्यात छोट्या मोठ्या कारखान्यात पगारी कारागिरांसह घरातील सर्व सदस्य जोमानं कामाला लागले आहेत. छोट्या मोठ्या कारखान्यात मूर्ती बनवण्याचं काम वेगानं सुरू आहे. अनेक कारखानदारांनी उदरनिर्वाहाचं साधन म्हणून इतर उद्योग बंद करून याकडे मोर्चा वळवलाय. मात्र महागाईची समस्या इथंही भेडसावत आहे. पेणसह महाड, श्रीवर्धन या तालुक्यातमधूनही गणेश मूर्तीच्या कारखान्यात कारागिरांचे हात बाप्पाला सजवण्यात गर्क आहेत. कुशल कारागिरांच्या अभावामुळे पारंपरिक शाडू मातीच्या ऐवजी प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा आधार घ्यावा लागत असल्याचं गणेश कारखानदारांचं म्हणणं आहे. येत्या ऑगस्ट महिन्यापासून एलबीटी अर्थात स्थानिक संस्था कर रद्द करण्याच्या राज्य शासनाच्या निर्णयामुळे महापालिकेच्या उत्पन्नावर गदा येणार आहे. एलबीटी रद्द झाल्यानंतर महापालिकेला उत्पन्नाचा स्रोत काय किंवा अनुदान कशा पद्धतीनं दिलं जाणार याची सुस्पष्टता यावी या मागणीसाठी कोल्हापूर महानगरपालिका पदाधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. एलबीटी रद्द झाल्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार, विकास कामं, पाणीपुरवठा आणि अन्य कामं कशी करायची असा प्रश्न निर्माण झाल्याचं सांगत महापौर वैशाली डकरे आणि राष्ट्रवादीचे गटनेते राजेश लाटकर यांनी मोर्चाचा उद्देश स्पष्ट केला. या मोर्चात उपमहापौर ज्योत्स्ना मेढे, चंद्रकांत घाटगे, जयंत पाटील यांच्यासह सर्व नगरसेवक आणि महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. भारत महासत्ता होण्याच्या मार्गावर आहे. अशावेळी रेल्वेचं जाळं आणि पायाभूत सुविधा तसंच हिमालयात जलविद्युत प्रकल्पाद्वारे आणखी प्रगती करता येईल असं प्रतिपादन एस ई इंटरनॅशनलचे अध्यक्ष डॉक्टर रिचर्ड ग्रीव्ज यांनी काल पुण्यात केलं.
स्मार्ट सिटीज डिजिटल इंडिया या संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी S E India of highway board चांगलं योगदान देऊ शकेल असं ग्रीव्ज यावेळी म्हणाले. ऑटोमोबाईल उद्योगामधील अभियंत्यांच्या आंतरराष्ट्रीय संघटनेचे रिचर्ड ग्रीव्ज अध्यक्ष असून एसई इंडियाच्या वतीनं आयोजित लीडरशिप कॉन्क्लेव्हमध्ये काल त्यांचं मुख्य भाषण झालं. अतिसार हे बालमृत्यूचं प्रमुख कारण असून पाच वर्षाखालील बालकांमध्ये अकरा टक्के बालमृत्यू अतिसारामुळे होतात. अतिसारामुळे होणारे बालमृत्यू हे उन्हाळा आणि पावसाळ्यात होत असल्यानं अठ्ठावीस जुलै ते आठ ऑगस्ट या कालावधीत अतिसार नियंत्रण विशेष पंधरवडा मोहीम राज्यात सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत अकोल्यातही आशा कार्यकर्त्यांमार्फत कुपोषित बालकं शोधणं, ओ आर एस पाकिटं वाटणं, मातांना समुपदेशन आणि बालकांवर योग्य उपचार केले जातात. बालमृत्यू टाळणं हा यामागचा मुख्य उद्देश आहे.
हा अति पंधरवाड्यामध्ये अतिसाराबाबत जनजागृती निर्माण करतो आपण, अतिसाराबद्दलची माहिती लोकांना देतो आणि त्याच्यावर ते प्रतिबंधात्मक उपाययोजना काय केली पाहिजे आणि अतिसार झाल्यास त्याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे याचं प्रात्यक्षिक करून आशामार्फत आपण सामान्य जनतेला दाखवतो आणि जेणेकरून अतिसारावर योग्य उपचार करून त्यापासून होणारं डिहायड्रेशन थांबवून आपण बालमृत्यूचे प्रमाण कमी करतो.
सार्वजनिक ठिकाणी महिलांना मोकळेपणानं वावरता यावं यासाठी अनेक प्रयत्न होताना दिसतात. सार्वजनिक वर्तमानपत्र वाचनालयांमध्ये महिलांसाठी वेळ राखीव ठेवण्यात यावा यासाठी अक्षरा या स्वयंसेवी संस्थेनं पुढाकार घेतलाय. या प्रयत्नांना चांगला प्रतिसाद मिळतोय.
सार्वजनिक उद्याने, क्रीडांगणे, सार्वजनिक वर्तमानपत्र वाचनालय या सर्वच ठिकाणी महिलांचा वावर कमी आढळतो. अनेक वेळा महिलांच्या सुरक्षिततेच्या कारणांवरून या सर्व ठिकाणी त्यांना मोकळेपणाने वावरता येत नाही असा एक सर्वसाधारण समज आहे. अक्षरा या स्वयंसेवी संस्थेनं या समजाकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं आणि महिलांनी या सर्व सार्वजनिक ठिकाणी, विशेषतः सार्वजनिक वर्तमानपत्र वाचनालयांवर वर्तमानपत्रांचं वाचन करावं यासाठी पुढाकार घेतला. या संस्थेनं केलेल्या सर्वेक्षणानुसार एकाहत्तर टक्के महिला या वाचनालयांकडे वळत नाहीत, कारण त्या ठिकाणी जास्तीत जास्त पुरुष नागरिक असतात. बावीस टक्के महिलांना असुरक्षित वाटतं, सत्तावीस टक्के महिलांना वेळ नसतो आणि आठ टक्के महिलांना त्यांच्या कुटुंबातून या सार्वजनिक ठिकाणी वर्तमानपत्र वाचण्याची परवानगी दिली जात नाही असे निष्कर्ष समोर आले. महिलांसाठी या ठिकाणी ठराविक वेळ राखून ठेवण्यात यावा असा विचारही आता मूळ धरू पाहतोय.
मी वीस वर्ष इथे राहते रोडला, पण मी पहिल्यांदा इथे बघते की वाचनालयामध्ये लेडीज बसलेल्या आहेत आणि मला बघून फार आनंद झाला आणि असं नेहमी चालू राहावं ही माझी इच्छा आहे.
हा प्रयत्न यशस्वी झाल्यास अशा सर्व सार्वजनिक ठिकाणी महिलांना आणि तरुणींना काही प्रमाणात का होईना पण आपलं हक्काचं ठिकाण मिळेल, वाचनाला वेळ मिळेल आणि एक सुरक्षिततेची भावना निर्माण होईल असा विश्वास या संस्थेला वाटतो.
सोन्याच्या दरात सध्या घसरण होत असल्यानं सामान्य माणसाला आनंद झाला असला तरी सोनं तारण देणाऱ्या वित्तीय संस्थांचं मात्र धाबं दणाणलं आहे. सोन्याचा दर तीस हजार प्रतितोळा असताना सोनं तारण ठेवून घेतलेलं कर्ज सोन्याचा भाव आता चोवीस हजार पर्यंत घसरल्यानं ते फेडण्यासाठी कर्जदार फिरकतच नाहीत. परिणामी अनुत्पादक मालमत्ता वाढली आहे. मात्र सोने दर घसरणीचा बँकांवर परिणाम होणार नसल्याचं अर्बन बँकेच्या सुभाष देसाई यांनी स्पष्ट केलं आहे. संस्कृत भाषा तज्ज्ञ डॉक्टर गोविंद केशव भट यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि गुरुपौर्णिमेनिमित्त मुंबई विद्यापीठाच्या कलिना परिसरात दोन दिवसीय संस्कृत कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्यापीठाच्या गुरुदेव टागोर तौलनिक साहित्य मंडळाच्या वतीनं ही कार्यशाळा आयोजित केली असून कार्यक्रमाला मराठी साहित्यिक विजया राजाध्यक्ष प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. संस्कृत साहित्य भाषा यांचं आजच्या काळातलं महत्त्व तसंच संस्कृतचे अभ्यासक भट यांनी या भाषेसाठी केलेल्या कार्याची माहिती नवीन पिढीला करून देण्यासाठी या कार्यशाळेचं आयोजन केलं आहे. कार्यक्रमात कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उमा वैद्य यांचं मुख्य भाषण झालं. कार्यशाळेला मुंबई तसंच बाहेरचे संस्कृतप्रेमी, अध्यापक, विद्यार्थी उपस्थित आहेत. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात जमलेल्या वारकऱ्यांचा परतीचा प्रवास आता सुरू झाला आहे. आज आषाढी पौर्णिमेच्या दिवशी गोपाळकाल्यानं आषाढी यात्रेची सांगता झाली. पहाटे अंमळनेरकर महाराजांच्या पालखीनं गोपाळपूरकडे प्रयाण केलं. अंमळनेरकर महाराजांच्या प्रवचनानंतर मानाच्या महाराजांच्या पालखीचं आगमन झालं. संत ज्ञानेश्वर, गजानन महाराजांच्या पालख्यांचं आगमन झाल्यानंतर गोपाळकृष्ण मंदिरात दहीहंडी फोडून गोपाळकाल्याच्या उत्सवाला प्रारंभ झाला. दहीकाल्याच्या प्रसादानंतर संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी नेण्यात आल्या. आज संध्याकाळपासून प्रमुख पालख्याही परतीच्या प्रवासाला निघणार आहेत. पंतप्रधान सुरक्षा जीवन ज्योती विमा योजनेचा लाभ सांगली जिल्ह्यातल्या शिरगाव इथल्या स्वप्नील पाटील यांना मिळाला आहे. पाटील यांच्या वडिलांच्या नावावर स्टेट बँकेत वार्षिक तीन वार्षिक तीनशे तीस रुपयांचा विमा हप्ता भरण्यात आला होता. गेल्या सहा मार्च रोजी त्यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. निधनानंतर स्वप्नील पाटील यांनी बँकेशी संपर्क साधून आवश्यक त्या कागदपत्रांची पूर्तता केली. त्यानंतर काही काळातच विम्याची संपूर्ण दोन लाख रुपयांची रक्कम पाटील यांच्या खात्यावर जमा झाली आहे. पंतप्रधान जीवन ज्योती सुरक्षा योजनेचा लाभ मिळणारं जिल्ह्यातलं हे पहिलं कुटुंब ठरलं आहे.
प्रतिष्ठित वैज्ञानिकांच्या उपस्थितीत प्रयोगशाळेतील चाचणी केल्यास अशा चाचणीला तयार असल्याची माहिती मॅगीचे उत्पादक नेस्ले या कंपनीनं मुंबई उच्च न्यायालयाला दिली आहे. नेस्ले कंपनी नव्यानं चाचणी करण्यास तयार आहे का अशी विचारणा न्यायालयानं केली होती. त्यावर कंपनीकडे उपलब्ध असलेल्या नमुन्यांची चाचणी करायला कंपनीनं तयारी दर्शवली आहे. तर अन्न आणि औषध प्रशासनानं ताब्यात घेतलेल्या नमुन्यांपैकी एकाचा या चाचणीत समावेश करण्याची विनंती प्रशासनाच्या वकिलांनी केली आहे. भारतीय परंपरेत गुरु शिष्य नात्याला विशेष महत्त्व आहे. ज्ञान, कला, अनुभवांचा आदानप्रदान होऊन गुरु शिष्यांचं नातं हे अधिक दृढ झालेलं. अशा गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात तो दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. या दिवसाला व्यासपौर्णिमा असंही संबोधलं जातं. या दिवशी व्यासपूजा करण्याची प्रथा आहे. गुरुवर असलेली अपार श्रद्धा, प्रेम आणि भक्ती तसंच संस्कृतीचं जतन आणि गुरु शिष्यांचं नातं अबाधित राहावं यासाठी दरवर्षी राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. शिर्डी इथं साई भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून साईनामाच्या जयघोषानं शिर्डी दुमदुमली आहे. आज पहाटे साईबाबांची विधिवत पूजा करून अनेक धार्मिक विधी करण्यात आले. कालपासूनच शेकडो दिंड्या पालख्यांसह शिर्डीत दाखल झाल्या असून हा परिसर भक्तांनी फुलून गेला आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आज नाशिकमध्ये भल्या पहाटेपासून विविध मंदिरांमध्ये देवदर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली आहे. ज्ञानाचा प्रकाश आपल्यापर्यंत पोचावा या यासाठी गोदाकाठ नजीकच्या परिसरात आरत्यांमधून जागर मांडण्यात येतो. दक्षिणायन आणि गुरुपौर्णिमेनिमित्त दक्षिणेची गंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोदावरीमध्ये स्नानासाठी भाविकांची मांदियाळी जमली आहे. स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी लाखो भाविक जमले आहेत. महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातूनही भाविकांची रीघ लागली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त काकड आरती, अभिषेक पालखी, परिक्रमा, नामजप, महाप्रसाद असे विविध कार्यक्रम आज दिवसभर आयोजित करण्यात आले आहेत. मुंबईचे आद्य शिल्पकार नाना शंकर शेठ यांची आज दीडशेवी पुण्यतिथी. आजच्या सात बेटांच्या बनलेल्या मुंबई शहराच्या जडणघडणीत सिंहाचा वाटा होता तो अर्थातच सुवर्णकार घराण्याचे दानशूर वृत्तीचे नाना शंकर शेठ यांचा. त्याकाळी समाजात अंधश्रद्धा, रूढी आणि परंपरांचं प्राबल्य असल्यानं त्यांनी समाजासाठी शिक्षणाचं तत्त्वज्ञान तयार करून अंधश्रद्धा निर्मूलन आणि आपल्या घरापासून स्त्री शिक्षणाचा पाया घातला. समाज सुधारणा, नगरविकास, स्त्री शिक्षण, लोकशिक्षण, पतपेढ्या, बँका, दवाखाने यांच्या उभारणीसह त्या संस्था सुस्थितीत कशा चालतील याकडे त्यांचा कटाक्ष होता. संस्कृती आणि आधुनिकतेचा ध्यास यांच्या बळावर यशाची उत्तुंग झेप घेत त्यांनी आपल्या द्रष्टेपणाची चुणूक दाखवली. समाज सुधारणा आणि प्रगतीची बीजं रोवतानाच औद्योगिकीकरणावर भर देऊन सूतगिरण्यांची निर्मिती, रेल्वे, रस्ते, दिवाबत्ती आणि पाणीपुरवठा यासाठी नानांनी आग्रह धरला. त्यामुळे मुंबई शहरात पुढे अनेक कापडगिरण्या सुरू झाल्या. नानांच्या या कार्याचा गौरव म्हणून अठराशे चौतीसमध्ये त्यांना जे पी ही मानाची पदवी बहाल करण्यात आली.
मराठी आणि संस्कृत भाषेचे खंदे पुरस्कर्ते, ग्रंथनिर्मिती, ग्रंथप्रेमी, संस्कृत पंडित, धर्माभिमानी आणि सुधारणावादी अशा आपल्या विलक्षण प्रेरणादायी कर्तृत्वाची लखलखती सोनेरी मुद्रा उमटवणाऱ्या या आद्य शिल्पकाराला सह्याद्री वाहिनीतर्फे मानाचा मुजरा. मोहम्मद रफी म्हणजे भारतीय चित्रपट संगीताचा तानसेन. स्वच्छ, नितळ आणि प्रवाही स्वरांच्या सुमधुर गायकीतून सत्तर आणि ऐंशीच्या दशकात असंख्य चाहत्यांच्या हृदयावर अधिराज्य करणारे हिंदी सिनेसृष्टीतले सुप्रसिद्ध पार्श्वगायक पद्मश्री मोहम्मद रफी यांची आज पस्तीसावी पुण्यतिथी. रफी यांनी हिंदीबरोबरच आसामी, कोकणी, भोजपुरी, ओडिशी, पंजाबी, बंगाली, मराठी, सिंधी, कन्नड, गुजराती, तेलुगू, मैथिली आणि उर्दू अशा विविध देशभाषांव्यतिरिक्त इंग्रजी, पर्शियन, स्पॅनिश आणि डच अशा आंतरराष्ट्रीय भाषांमधून गायन केलं आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतील त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल त्यांना सहा फिल्मफेअर पुरस्कार आणि भारत सरकारकडून पद्मश्रीनं सन्मानित करण्यात आलं होतं. रफी यांनी मुगले आझम, प्यासा, कागज के फूल, काला बाजार, काला पानी, आराधना, अभिमान, तेरे घर के सामने अशा अनेक गाजलेल्या चित्रपटांसाठी आपला सुमधुर नादमय आवाज दिला होता.
मेरी आवाज सुनो, मेरी आवाज सुनो, प्यार का राज सुनो, मेरी आवाज सुनो.
बातमी हवामानाची. कोमेन चक्रीवादळाच्या प्रभावामुळे ओदिशा सरकारनं नव्यानं पुराचा इशारा जारी केला आहे. राज्याच्या उत्तरी भागातल्या जिल्ह्यांमध्ये या चक्रीवादळामुळे येत्या दोन तीन दिवसात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवल्याचं विशेष सहाय्यक कक्षाच्या आयुक्तांनी सांगितलं. पाच जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मराठवाड्यातले प्रलंबित सिंचन प्रकल्प आणि सिंचन समस्यांबाबत जलसंपदा विभागाची बैठक घेण्याचे विधानसभा अध्यक्षांचे निर्देश. मराठी शाळा टिकवण्याच्या दृष्टीनं सरकार येत्या काळात धोरण निश्चित करणार असल्याची विनोद तावडे यांची विधान परिषदेत माहिती. व्यापम घोटाळ्यावरून राज्यसभेत आजही गदारोळ. कामकाजाची कोंडी फोडण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचे सरकारचे संकेत. कोळसा घोटाळा प्रकरणी झारखंडचे माजी मुख्यमंत्री मधु कोडा यांच्यासह नऊ जणांवर आरोप निश्चित. गुरुपौर्णिमेनिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रम. आणि कोमेन चक्रीवादळामुळे उत्तर ओदिशातल्या जिल्ह्यात पुराचा नव्यानं इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.